मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी पीक विमा कधी मिळेल याची प्रतीक्षा करत आहेत. याच पार्श्वभूमीवर खरीप पीक विमा, रब्बी पीक विमा, फळबाग पीक विमा या पीक विमा कधी मिळेल या व कधी खात्यात क्रेडिट होईल हा खूप खूप मोठा प्रश्न पडलेला होता. याच पार्श्वभूमीवर आपण एक नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. केंद्र शासनाच्या मार्फत पीक विमा वाटपासाठी एक एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सरकारमार्फत नवीन मार्गदर्शक सूचनानुसार राज्यातील शासनाचा जसं D B T मार्फत पीक विमा वाटप केलं जातं, पीक विमा किंवा अनुदान वाटप केलं जातं. त्याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकार मार्फत नवीन मार्गदर्शक सूचनानुसार वर्षातून तीन वेळेस D B T टीच्या मार्फत या या बाबी असतील दाव्याचे वितरण केले जाणार आहे. या दृष्टीनं पहिला कार्यक्रम अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता आयोजित केला आहे. या बाबतीचा परिपत्रक तुम्ही पाहू शकता. याच सर्व सर्व कृषी विभागीय सर्व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सर्व यात भारत सरकारच्या कृषी कल्याण मंत्रालयाने इतर सरकारी योजनाप्रमाणे प्रधानमंत्री पीक विमा योजना अर्थात P M F Y आणि पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजना या हंगामातील पीक विमा लाभाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. ही प्रक्रिया प्रत्येक ह हंगामात तीन टप्प्यात केली जाणार आहे. सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी बारा वाजता झुंझुनू, राजस्थान येथे पहिल्या टप्प्याच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. रगी रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस आणि मागील हंगामासाठीच्या D B T आधारित पीक विमा दाव्याच्या पहिल्या टप्प्याचे वितरण सुरू केले जाईल. यात केंद्रीय कृषी कल्याण मंत्री व राजस्थानचे मुख्यमंत्री संवाद साधणार आहेत. केंद्र सरकारकडून या कार्यक्रमाची व्यापक प्रसिद्धी करण्यासाठी पीक विमा कंपन्या आणि राज्य सरकारला सूचना दिल्या आहेत. या कार्यक्रमातून गेल्या हंगामातील प्रलंबित असलेले दावे, दोन हजार चोवीस पंचवीसचा रब्बी पीक विमा व फळ पीक विमा असे सर्व दाव्यांचे वितरण केले जाणार आहे.